हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी निकिता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सो आज आमचा Canada मध्ये पाचवा दिवस आहे आणि म्हणजे खरं तर इथे म्हणजे छोटं घरात बाळ असल्यामुळे आम्हाला कुठे जाता येत नाही. सो असं वाटतं की त्यांच्यासोबतच राहावं, इथे टाईम स्पेंड करावा आणि त्यामुळे मोस्ट ऑफ the time आम्ही घरातच असतो. सो आतापर्यंत तरी आम्ही कुठे फिरायला नाही गेलो, कारण की मम्मीला बाहेर पडता नाही येत आहे, दीदीला पण नाही आणि लिंडनचं पण ऑफिस चालू आहे. सो त्यालाही सो त्यालाही कुठे बाहेर जाता येत नाही आहे. आता काहीतरी कोणत्या तरी पक्षाचा आवाज येतो आहे असं मला वाटतं आहे खूप. तर हां, काहीतरी एक किडा आहे, त्याचा आवाज येतो आहे कंटिन्युअस. सो आता मी, हितेश आणि हितेशचे पप्पा असे आम्ही तिघेजण एका ठिकाणी फिरायला चाललो आहे. बघूया नक्की ती प्लेस कोणती आहे. विचार केला की आता Canada त आलोच आहे तर दोन तीन ठिकाणी फिरून घेऊया. त्यामुळे आता आम्ही एक गाडी रेंट करतो आहे. जवळजवळ तीन दिवसासाठी ती गाडी आम्ही रेंट करतो आहे आणि तीन दिवस आता आम्ही कंटिन्युअस फिरणार आहोत. दोन तीन ठिकाण असं एक्सप्लोअर करणार आहोत इथे आलो आहे तर. सो बघूया आम्ही कुठे कुठे नक्की जातो आहे. तुम्हाला पण मी त्या ती ठिकाणं सगळी दाखवते, तुम्हालाही आवडेल. सो आत्ता बाहेर जवळजवळ ट्वेंटी सेवन डिग्री टेम्परेचर आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती ऊन आहे आणि सूर्य डोक्यावर आला आहे, तर त्यामुळे असं काहीसं इथे वातावरण आहे. त्यामुळे मी कॅप पण घातली आहे आणि आत्ता आम्ही निघतो आहे इथून. सो बाळासोबत एवढा आमचा टाईम स्पेंड होतो आहे <laughs> की त्याला सोडून कुठेही बाहेर जावंसंच नाही वाटत आम्हाला.
फ्रंट साईडने मोस्ट ऑफ the time अशी म्हणजे सावलीच दिसते, त्यामुळे इथे समोरच्या साईडला बसायला खूप छान वाटतं. आणि हा बघा इथे मस्त असा Canada चा फ्लॅग लावला आहे आणि त्यामुळेच मी आणि हितेश इथे निवांत बसले आहेत आणि पप्पासुद्धा इथे रेडी आहेत. आम्ही आता वाट बघतोय उबरची, कारण की आता आम्ही उबरने जाणार आहोत त्या लोकेशनला जिथून आपल्याला आपली गाडी पिक करायची आहे. आणि हे बघा समोर आपली उबरसुद्धा आलेली आहे आणि आता आपण निघतोय आपली गाडी पिक करायला. तर इथे आपण आता येऊन पोहोचलो आहे. एविस आणि बजेट हे कार रेंटल कंपनीज आहेत. तर आता आपण इथून आपली कार पिक करतोय. आता बघूया या चार कारपैकी आपण नक्की कोणती कार घेतोय. सो ही बघा, ही थर्ड कार आपल्याला मिळालेली आहे. गाडी कशी आहे यासाठी मी एक व्हिडिओ शूट केला, कारण की कधी कधी गाडी कुठे कुठे डॅमेज असते, तर रिटर्न करताना उगाच ते आपल्यावर नको यायला, म्हणून मी एक गाडीचं पूर्ण शूट करून घेतलं की गाडीवर कुठे डेंट वगैरे नाही आहे असं. सो कधीही गाडी रेंट करताना गाडी प्रॉपरली चेक करून घ्या की कुठे डेंट वगैरे आहे की नाही. सो चला, गाडी तर चेक झाली आणि आता आपण आपल्या प्रवासाला निघालो आहे. आपल्याला जवळजवळ आपल्या लोकेशनवर पोहोचायला सव्वा दोन तास लागणार आहे. हे बघा इकडे टायमिंग दाखवतं आहे. तर आता इथे आपण आपल्या लोकेशनच्या दिशेने निघालो आहे आणि हायवेने चाललो आहे आपण. आणि इथे Canada मध्ये हायवेचा स्पीड शंभर किलोमीटर पर आवर असा काहीसा आहे आणि यू एसमध्ये हा speed seventy miles per hour असा असतो. तर इथे इंडियाप्रमाणेच किलोमीटर पर आवरच्या हिशोबानेच स्पीड कॅल्क्युलेट केला जातो. इथे आता हितेश ड्राईव्ह करतोय आणि पप्पा मागे बसलेत. थोडीशी ट्रॅफिकसुद्धा लागलेली आहे आपल्याला, तर त्यामुळे स्पीड खूप कमी झालं आहे. सध्या थर्टीच्या स्पीडने आपण चाललो आहे. या कॅनडाच्या रस्त्यावर मीही म्हणजे जास्त करून तरी ट्रकच पाहिले. माहीत नाही इथे म्हणजे कंटिन्युअस म्हणजे मोठे मोठे ट्रकच मला पाहायला मिळतात. आणि वरतून बघा अशी गुड्स चालली आहे. सो काइंड ऑफ मला मुंबईसारखेच वाईब येतात कॅनडाला पाहून. आणि जास्त करून तर मला म्हणजे कॅ इथे डॅलसला असल्याची आठवण येते. म्हणजे डॅलसमध्ये सुद्धा असेच काहीसे रस्ते असायचे आणि ट्रक तिकडेही जास्त असायचे. सो हे बघा, आपल्या लोकेशनचं नाव तुम्हाला इथे आता दिसतच असेल आणि फक्त लोकेशनवर पोहोचायला आपल्याला दहा मिनटं उरलेले आहेत. इथे पोहोचता पोहोचता आम्हाला दुपारचे एक चाळीस झाले. घरून आम्ही जवळजवळ साडे अकराला निघालो होतो आणि मध्येच एक दोन स्टॉप आम्ही घेतले, कॉफी ब्रेक वगैरे घेतला मध्येच. आणि आत्ता आम्हाला खूपच अशी भूक लागली आहे, त्यामुळे इथे जवळच म्हणजे आपल्या लोकेशनच्या जवळच असलेल्या हक्का अँड डोसा बॉईज असं एक इंडियन रेस्टॉरंट ज्याची रेटिंग मला खूपच आवडली आहे, तर त्यामुळेच मी हे रेस्टॉरंट चूज केलं आहे आज दुपारचं लंच करण्यासाठी. पाहूया आजचं आपलं लंच इथे कसं होतं आहे. हितेशसुद्धा ड्राईव्ह करून खूपच थकला होता, तर त्यामुळे आम्ही लवकरच इथे आता ऑर्डर दिलेली आहे. आपलं जेवण आता आपल्याला मिळणार आहे. बघूया ते कसं आहे नक्की काय काय येतं आहे. रेस्टॉरंट तर तसं चांगलं वाटतं आहे आणि इवन इथे जे फोटो लावले त्यावरून तरी सगळ्या डिश म्हणजे सगळा मेनू असा टेम्पटिंग वाटतो आहे. सो सर्वात आधी तर आम्ही स्टार्टरमध्ये हे कॅबेज मंचुरियन ऑर्डर केलं आणि त्यानंतर पप्पांनी इथे मेदूवडा घेतला होता, पप्पांचं फेवरेट साऊथ इंडियन डिश. मी इथे पनीरची ग्रेव्ही ऑर्डर केली होती, पनीर टिक्का मसाला I guess असंच काहीसं ऑर्डर केलं आणि त्यासोबत नान ऑर्डर केली होती. आणि हितेशने इथे उत्तप्पा ऑर्डर केला आहे. तर असं काहीसं सगळ्यांनी जेवण ऑर्डर केलं आहे आणि जेवण खरंच खूप छान होतं. खूपच टेस्टी असं इंडियन जेवण आम्हाला बऱ्याच वेळानंतर मिळालं. कॅनडामध्ये असं म्हटलं जातं की कॅनडामध्ये रेस्टॉरंट खरंच खूप चांगले आहेत, स्पेशली इंडियन रेस्टॉरंट. तर आम्ही आत्ता अशी दुपारची पेटपूजा करून आपल्या लोकेशनच्या दिशेने आता निघालो आहे. तर बघूया आपली जी लोकेशन आहे ते त्याचं दृश्य तुम्हाला कसं दिसतंय. मला तर ती प्लेस खूपच आवडली, म्हणजे मी शब्दात वर्णन करू शकत नाही त्याचं. तुम्ही बघूनच सांगा तुम्हाला ती प्लेस कशी वाटते.
सो सर्वात पहिले तर आता इथे पार्किंगचं तिकीट घेतलं आम्ही आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आणि इथे आपण गाडी पार्क करून आता आपण चाललो आहे ते म्हणजे आपल्याला जिकडे जायचं आहे तर त्या तिथे जाण्यासाठी आणि ते दृश्य पाहण्यासाठी आपल्याला तिथलं तिकीट घ्यावं लागेल. तर ते तिकीट घेण्यासाठीच आता आपण निघालो आहे. तुमची म्हणजे आपल्या सबस्क्रायबरची बरीच अशी इच्छा होती की नायग्रा फॉल्स पाहायचं आहे आणि तेच बघण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत. बाहेरून हे दृश्य असं काहीसं आहे, आपण जवळ जाऊन पाहणार आहोत, त्यासाठी आपण आता तिकीट घेणार आहोत. सो आपण इथे तीन तिकीट घेतलेले आहेत, पण त्या तिकीटचं टायमिंग म्हणजे आपल्याला एका तासानंतर आपली राईड आहे असणार आहे तिथे जवळ जाऊन पाहायची. तोपर्यंत आता आपण इथे या लोकेशनवरून मी तुम्हाला दाखवते की आपण जे पाहायला आलो आहे त्याचं एक बोलतात ना झलक मी तुम्हाला दाखवते त्या दृश्याची. इथून या वेटिंग एरियामधूनच ते दृश्य एवढं सुंदर दिसत होतं आणि समोरच असा एक रेनबोसुद्धा आता रेडी होत होता, म्हणजे रेनबोसुद्धा येत होता. आणि ते पाहून मला असं झालं की आप ॲटलिस्ट आपण तिकडे खाली जाऊन तरी पाहूया. खाली थोडीशी गर्दी होती त्यामुळे आम्ही लवकर तिथे गेलो नाही, पण मला हे सगळं दृश्य पाहून अगदी राहवलंच गेलं नाही. ती गर्दी वगैरे मी विसरली आणि आम्ही सगळेजण एकत्र उतरलो खाली आणि इथे आलो. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे. ही लोकेशन म्हणजे फ्री आहे आणि इथून फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही नायग्रा फॉल्स पाहू शकता. आणि पाण्याचे असे बोलतात ना थेंब असे अंगावरती येत होते, एवढं सुंदर वाटत होतं. म्हणजे फॉल एवढा दूर होता पण तरीही पाण्याचे थेंब असे अंगावर येत होते. हा बघा इथे इतका छान सुंदर असा रेनबो बनला होता. आणि हा आहे तो फॉल, नायग्रा फॉल ज्याला आपण म्हणतो. तर ही जी समोर बोट दिसते ही यू एसची बोट आहे. तर बेसिकली ही you एसची बोट कशी काय ते मी तुम्हाला सांगते की कॅनडा आणि यू एस ह्याची ही एक बॉर्डर आहे जिथे हे नायग्रा फॉल आपण बघू शकतो. तर यू एस म्हणजे न्यूयॉर्कवरून हा नायग्रा फॉल बघता येतो आणि कॅनडामधून सुद्धा हा नायग्रा फॉल बघता येतो. तर ही जी समोर तुम्हाला दिसते ही यू एसची बॉर्डर आहे आणि म्हणजे यू एसचे लोकं तिकडून बघतायत हा फॉल. आणि इकडे ही जी राईड होती म्हणजे ही बोटवरून जे लोकं जात होते तर ही सुद्धा एक राईड आहे, पण ती राईड थोडीशी म्हणजे मला डेंजरस वाटत होती, त्यामुळे आम्ही ती राईड केली नाही. तर ही यू एसची बोट आहे आणि म्हणजे ब्ल्यू कलरमध्ये जे सगळेजण आहेत ती सगळी लोकं आहेत तिथे छोटी छोटी दिसत आहेत आणि ते खूप रिस्की वाटत होतं मला, कारण की बोट बरीच अशी हलत होती. आणि त्यानंतर ही जी रेड कलरची ती दिसते बोट तर ती कॅनडाची आहे. ऑब्व्हियसली कॅनडाची पब्लिक जास्त होती इथे. सो असं काहीसं हे दृश्य आहे जे की म्हणजे मी शब्दात वर्णन नाही करू शकत खरंच या दृश्याचं. आणि खूपच मोठा असा हा फॉल आहे नायग्रा फॉल्स.
हा, आता ते रिटर्न घेऊन चालले ना. बापरे, पण ते खूप रिस्की होतं. हो शिट.
अजूनही आमच्या राईडला जवळजवळ अर्धा तास बाकी होता, तर त्यामुळे आम्ही हे असं काहीसं इथे शॉपिंग सेंटर होतं, तर तेच आम्ही एक्सप्लोअर करत होतो. आणि इथे मला हे असं सुंदर असं फ्रीज मॅग्नेट मिळालं घरासाठी, सो ते मी घेतलं इथून.
हे बघ कॅनडाचं साईन.
आणि अजून काही असं छोटे मोठे गिफ्ट्स आम्ही बघत होतो. आणि थोड्या वेळातच आमच्या राईडचं टायमिंगसुद्धा झालं आणि त्यामुळे आम्ही इथे एंट्री केली आतमध्ये. आणि इथे हे बघा, इथे फोटोशूट म्हणजे फोटो वगैरे सुद्धा काढत होते ते.
माझं बॅग झाड.
आणि त्यानंतर आतमध्ये जाऊन आम्हाला हे पॉन्चो मिळाले. तर पॉन्चो म्हणजे असं रेनकोटसारखंच असतं, म्हणजे आपण राईड म्हणजे जे पण तिकडे फॉल बघताना भिजू नये म्हणून असं काहीसं हे दिलं जातं.
पप्पा पण घाल.
सो सगळ्यांनी ते घातलंसुद्धा आणि त्यानंतर आम्ही आत गेलो आणि थोडेफार फोटोसुद्धा काढले. सो सगळेजण असे <laughs> येल्लो येल्लो दिसत होते. त्यानंतर आम्ही लिफ्टमधून जवळजवळ एकशे पंचवीस फीट डाऊन गेलो आणि तिथूनच आपल्याला जे पण नायग्रा फॉल्सचं जवळून दृश्य दिसणार होतं. तर अशी काहीशी आपली ही राईड होती. तर आता हे बघा, हे जे माझ्या लेफ्टला लोकं दिसत आहेत तर ती आता रिटर्न चालली आहेत आणि आता आपण आतमध्ये चाललो आहे जवळून नायग्रा फॉल्सचं व्ह्यू बघण्यासाठी.
होतं ना म्हणून मी हळू चालत.
आणि खाली आतमध्ये खूप थंडीसुद्धा वाजत होती आणि प्लस जमिनीवर खूप पाणी सांडलेलं, म्हणजे खाली खूप पाणी सांडलेलं, तर त्यामुळे थोडंसं असं स्लिपरी होती ही जागा, त्यामुळे आम्ही केअरफुली चालत होतो आतमधून. आणि इथे येऊन पाहिलं तर ऑलरेडी इकडे एवढी गर्दी होती, तर त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की हे असं दुरूनच बघूया. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती जोरात धबधब्याचं पाणी असं पडतंय खाली. तर तिथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही दुसरी लोकेशन म्हणजे दुसऱ्या लोकेशनवरून नायग्रा फॉल्सचं जो काही व्ह्यू होता ते पाहायचं ठरवलं. अशा दोन तीन लोकेशन होत्या, तर तिथून आम्ही बघू शकत होतो. आणि इथून अजूनच छान असं हा व्ह्यू दिसत होता, तर त्यामुळे आम्ही इथे आलो जवळ.
चला, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ही आजची लोकेशन तुम्हाला कशी वाटली हे मला तुमच्या कमेंट्स थ्रू नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण अजून एका गोष्टीचं सेलिब्रेशन करणार आहोत पूर्ण फॅमिलीसोबत. तर जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे बेल आयकॉनवर प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन वेळेवर मिळेल. तर भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.